दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. वीज ग्राहक तक्रार निवारण दिन वीज महावितरण कार्यालय केडगाव दापोडी येथे संपन्न झाला. पुणे जिल्ह्यातील केडगाव वीज वितरण कार्यालय सभागृह या ठिकाणी मंगळवार सकाळी अकरा वाजता वीज ग्राहक तक्रार निवारण दिन या निमित्ताने वीज ग्राहकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला व अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड तालुका, ग्राहक फाउंडेशन दौंड तालुका व सर्व शिरूर आणि दौंड तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी वर्गांनी महावितरण कंपनीकडे लेखी स्वरूपाच्या तक्रारी या दिनानिमित्ताने मांडण्यात आल्या व मागील ऊर्जा बैठकीमध्ये शिरूर तालुक्यातील शेतकरी ग्राहकांनी वीज तक्रार दाखल व काही त्यांच्या शेतीपंपाच्या लेखी स्वरूपाच्या तक्रारीचे वाचन करून ग्राहकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड तालुक्याला यश प्राप्त झाले व वीज ग्राहक तक्रार निवारण दिनानिमित्ताने कार्यकर्त्यांनी विविध सौर शेतीपंपासाठी शासनाने लवकरात लवकर शेतीपंपांना कनेक्शन देण्यात यावी अशी ही मागणी ग्राहक पंचायतीच्या वतीने करण्यात आली. या दिनानिमित्ताने अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री मोहन सूळ यांनी आलेल्या तक्रारी सोडवण्यासाठी वीज ग्राहकांना प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही महावितरण कंपनीतर्फे सहकार्य करू व स्थानिक सहाय्यक अधिकारी अभियंता यांना तशा सूचनाही दिल्या व तक्रार दिनानिमित्ताने श्री ए जी चौगुले साहेब उपकार्यकारी अभियंता यांनी संपूर्ण अर्जांचा आढावा घेतला, संबंधित लाईनमन यांना सूचनाही दिल्या आणि आलेल्या तक्रारीच्या वरून प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही महावितरण कंपनी कटिबद्ध आहोत असेही आश्वासन दिले. या बैठकीस बहुसंख्येने पदाधिकारी उपस्थित होते. दौंड तालुका अध्यक्ष अण्णा प्रमोद शितोळे, राजेंद्र शेलार उपाध्यक्ष, भाऊसाहेब खताळ, दादासाहेब जाधव कोषाध्यक्ष, संदीप सातपुते, सुभाष दिवेकर, अनिल नेवसे, शिवाजी पठारे व सर्व शेतकरी बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी प्रमोद शितोळे, पुणे.
आम्ही नुसता फोनवरती जरी कुठल्याही बारक्या मुलाने जरी फोन केला ना, साहेब आमच्या इकडे लाईन बघून तुम्हाला जर दोन तासात तर ती यंत्रणा आमची सुरळीत आहे.
हां.
सुरुवात झाली.
म्हणजे कार्यकाल दापोडी सेक्शनचा एक चांगल्या प्रकारे
हां.
चांगलं आहे. म्हणजे तेच असं हां.
रिले डेटाही चांगला आहे की ते दोन्ही अधिकारी एकदम सक्षम आहे.
बरं सर. हां, हां.
हां, तसं तसं
त्यांचा वायरमॅन जर नसेल नाही आला तर ते वायरमॅनला विचारतात ते कुठे आहे.
बाकीच्यांनाही तशा सूचना देता येतील, जसं आता तुम्ही सांगितलं तसं बाकीच्यांनी थोडंसं समन्वय ठेवून फास्ट केलं तर
हां.
फक्त काय बैठकीचा आपण आज या या ठिकाणी तक्रार दिन आपण या ठिकाणी बोलतो, ते मोरे पाटील साहेब विषय साहेब तो
तुमच्या निम्म्या कंप्लेंट तिथं सॉर्ट आउट होतील.
ते महत्वाचा विषय आहे.
बराच विषय गाजलेला आहे ते
विषय मांडा.
येस सर.
त्यांचा त्या विषयाला जर आपण थोडं जर लक्ष दिलं तर निश्चितपणे ते कुठेतरी मार्गी लागेल.
पाठवा ना
ते सारखी जर बातमी टिपत
येस सर, करून करून देतो तुम्हाला बल्क अपलोडचं
कुठला आहे कुठला आहे?
संदीप
वर विभागाच्या जागेत लाईट कनेक्शन दिलेलं, त्याच्या बाबतीत गेल्या महिन्यात आपण
वन
मगाशी बोललेलो.
मांडलेलं. हा?
मगाशी बोललेलो
हो, हो.
थोडंसं आपण त्या त्या ठिकाणी लक्ष घालून
त्याचा पण विषय आणि माहिती अधिकार आम्ही स्पेशल टाकलेला आहे, त्याची पण आम्हाला माहिती अं, म्हणजे आता आम्ही त्याच्यावरच हे करणार आहोत, त्याची माहिती व्यवस्थित
कुठं टाकलेलं आहे माहिती अधिकार?
अं, टाकलेला आहे आपल्या याला ऑफिसला.
हे ऑफिस दिलं का?
हा.
महिना होऊन गेला तर सव्वा महिना झाला.
त्याचंही आता बरोबर आहे, माहिती अधिकार टाकलेला आहे, त्याची माहिती आपल्याला मिळावी म्हणून आहे. आणि मिटिंगला जो विषय घेतलाय त्याची आम्हाला पूर्ण व्यवस्थित माहिती पाहिजे. विषय एकच आहे, फक्त कागदावर आणि दोन्ही घेतले.
माहिती अधिकाराबाबत जरा विषय थोडं ते बाकीचे एक काम करून पण माहिती अधिकारांना पहिलं
नाही, नाही, माहिती
काय माहिती आम्हाला?
नाही,
काय होतं?
आणि कागदामध्ये ते फिल्टरचं ह्याचं अर्ध्या ठिकाणी चोवीस तास आहे, अर्ध्या ठिकाणी नाही, त्याचं काय विषय?
प्रोसिजर आहे.
सांगितले, खाली पाठवले.
त्यामुळे पुढे जातच आहे त्याच्यामुळे खाली.
काय होतं माहिती आहे का? याचा विलंब आहे ना, एकदा माहिती अधिकार आठ आणि चार
आता ना काय झालं माहिती आहे का? आपला विषय आणला होता करुणा साहेब होते ना, तिकडे बदलून आता नवीन साहेब आले, त्यांना विषय काय माहित नसतील, त्यांना विषय परत तुम्ही एक काल म्हणजे असं माझं म्हणणं आहे किंवा समक्ष भेट जाऊन त्यांची भेट आहे का?
नाही, जरी ते नसलं तरी आपण परत त्याला रेफरन्स करू ना.
आम्हाला अर्ज पाठवले.
तरी आता आता ही मिटिंग झाली ना, एकदा कट्टे साहेबांना भेटा, सांगून देतो.
हा.
आता बघा सर, शिरूर सब डिव्हिजनला मला वाटतं जाधव साहेब होते याच्या अगोदर.
माने साहेब आले.
अं, माने आले, पण ते जाधव साहेब म्हणजे आता जे तुम्हाला ओलेकर साहेबांचं आणि येरवडकर साहेबांचं जे उदाहरण सांगितलं, त्याच पद्धतीत हे जाधव साहेबांचे सुद्धा कामाची पद्धत होती की जेणेकरून तुम्हाला माहिती अधिकार टाकायची गरज नाही किंवा मला ह्या अधिकाऱ्याची किंवा ह्या कर्मचाऱ्याची तक्रार करायची गरज नाही, अशी मानसिकता तुमची
आणि दुसरा एक विषय मी घेतला होता, ते लाईट सारखे खांबावरचे कंटिन्यू चालू असतात, त्याच्या विषयावर पण एक कारवाई करायला म्हणून केला होता विषय.
मागच्या मिटिंगला घेतला.
चौगुले साहेब, जाधव साहेब झाली.
खांबावरचे लाईट
त्याला बटन नसते बसत, तो काढून घ्यावा.
ते आपण विषय बोललेलो होतो ना.
माने माने
पहिले माने होते तेच आले.
आम्ही परत टाकतो.
नाही नाही.
दिंडोरी वृत्तांत वेध नव्या युगाचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.